तर बेस्टचा संप हा गेल्या 4 दिवसांपासून सुरू आहे. आज तरी हा संप मिटेल अशी शक्यता वर्तवण्यात येते आणि त्या दृष्टीनं सर्व स्तरावर बैठकांची सत्र सुरू आहेत. मुख्यमंत्री सुद्धा आता या संदर्भामध्ये लक्ष घालणार आहेत आणि उच्च न्यायालयानंच तसे आदेश दिलेले आहेत, तसं सुचवलेलं आहे आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री यावर कशा पद्धतीने तोडगा काढतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. तर बेस्ट कर्मचारी अजूनही संतप्त आहेत. सुचवलेल्या आर्थिक सूचना अंमलात आणाव्यात. 2007 नंतरच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीवर तडजोडी संघटना तयार आहे. वेतन नेमकं किती वाढणार याबाबत लेखी आश्वासन नाहीये. नव्या कराची बोलणी सुरू करण्यावर ठोस आश्वासन नाहीये. मागण्या मान्य केल्यास बेस्ट पुढे निधी उभारण्याचं मोठं आव्हान आहे. सध्या कर्ज काढून कर्मचाऱ्यांचे पगार देण्याची वेळ येते बेस्टवर. काय नेमक्या पेचामध्ये सध्या बेस्ट प्रशासन आहे आपण पाहतोय. मागण्या मान्य कराव्यात. बेस्ट अर्थसंकल्प पालिका अर्थसंकल्पात विलीन करण्यासाठी मात्र आयुक्तांनी नकार दिलेला आहे. सुचवलेल्या आर्थिक सूचना अंमलात आणण्याचा सल्ला दिलेला आहे. 2007 नंतरच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीवर तडजोडीस संघटना तयार आहे. वेतन नेमकं किती वाढणार याबाबत लेखी आश्वासन नाहीये.